नाण्याला दोन बाजू असतात असं तुम्ही अनेकदा ऐकलं असेल. एक बाजू जी सर्वांना दिसते आणि दुसरी बाजू जी खाली असते, जी कोणाला दिसत नाही. आज दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस, आजपासून जवळपास पन्नास वर्षांपूर्वी भारतीय लोकशाहीला लागलेला एक काळा डाग म्हणजेच आणीबाणीची घोषणा इंदिरा गांधींनी केली. पन्नास वर्ष या घटनेला ओलांडलेले आहेत, तरीही आणीबाणीच्या जखमा अनेकांच्या काळजावर जशास तशाच गोंदलेल्या आहेत. आणीबाणीचा निर्णय चांगला होता, वाईट होता, नैतिक होता, अनैतिक होता, लोकशाहीतून हुकुमशाहीत गेली वगैरे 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 सगळ्या बाजू आपण आजवर ऐकल्या आहोत. इंदिरा गांधींनी घेतलेला हा निर्णय किती चुकीचा होता ही बाजू देखील आपण आतापर्यंत पाहिली आहे. सत्तेसाठी केवळ आपलं पंतप्रधान पद टिकवण्यासाठी इंदिरा गांधींनी हा निर्णय घेतला ही री आपण आजपर्यंत ऐकत आलो आहोत, अनुभवत आलो आहोत. परंतु आज याच नाण्याची दुसरी बाजू जी काँग्रेसकडनं सांगितली जाते ती आपण पाहूयात. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. आता ज्या घटना मी तुम्हाला सांगणार आहे त्या सर्व घटनांचा उल्लेख हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून राज्यसभेचे खासदार राहिलेले पूर्वाश्रमीचे पत्रकार, सध्याही सोशल मीडियावर लिखाण करणारे खासदार kumar ketkar यांच्या लेखांचा संदर्भ या सर्व घटनेमध्ये असणार आहे. त्यांनी सांगितलं की ह्या आणीबाणीच्या घटनेला केवळ बारा जून एकोणीसशे पंच्याहत्तर साली जगनमोहनलाल सिन्हा यांनी दिलेला इंदिरा गांधींच्या पंतप्रधान विरोधात पदाच्या विरोधात दिलेला निकाल हा कारणीभूत नाहीये, तर त्यांनी त्या चार वर्षांची म्हणजे पंच्याहत्तरच्या आधीच्या चार वर्षांपासूनची सर्व स्थितीला यासाठी जबाबदार धरलेला आहे. त्यातली पहिली घटना जी त्यांना महत्त्वाची वाटते ती म्हणजे एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तरला घडलेला पडलेला महाभयंकर दुष्काळ. विसाव्या शतकातला सर्वात मोठा दुष्काळ हा एकोणीसशे बहात्तरचा दुष्काळ होता, हे सर्वांना माहिती आहे. या दुष्काळाच्या कालखंडामध्ये आपल्याला जी काही मंडळी त्यावेळेसची जिवंत आहे ते देखील सांगत असेल की या दुष्काळाची भयावहता नेमकी किती होती. मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, अगदी गुजरात मध्य प्रदेशमधून सुद्धा मंडळी जे, जे शेतकरी होते ते मुंबईला यायचे आणि मुंबईला स्टेशनवर, लोकल स्टेशनवर आपल्याला एक गर्दी पाहायला मिळायची. ती लोकं भिकारी नव्हती, ती फक्त आपली भूक भागवण्यासाठी यायची. त्यावेळी सरकारकडे कुठलाही अन्नधान्य साठा शिल्लक राहिलेला नव्हता, ना शेतीमध्ये काही पिकत होतं. या सर्व दृष्टिकोनामध्ये हे सगळं जेव्हा घडत होतं तेव्हा बाहेरच्या देशांनी आपल्याला कुठलीही मदत केलेली नव्हती. अगदी सुकडीसारखा प्रकार हा प्रचलित झाला हा त्याच बहात्तर त्र्याहत्तरच्या दुष्काळाच्या दरम्यान. बहात्तर त्र्याहत्तरलाच जेव्हा हा दुष्काळ पडला त्यानंतर सुकडी असेल, रोजगार हमी योजनेला पंधरा लाख लोक महाराष्ट्र देशभरात काम करायला लागायची. जे सधन शेतकरी होते त्यांच्यावर सुद्धा उपासमारीची वेळ आली होती आणि दुष्काळाची एकंदरीत परिस्थिती जी आहे ती पूर्ण भारतभरात पोहोचलेली होती. भारतीय राष्ट्र म्हणजे भारताला बाकीच्या राष्ट्रांनी मदत नाही केली, मोठ्या राष्ट्रांनी मदत नाही केली, याच्या मागे मुख्य होतं अमेरिका आणि ब्रिटन. अमेरिका आणि ब्रिटनने एकोणीसशे बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर या सगळ्या तीन वर्षामध्ये भारताला मदत न करण्यामागे एक घटना होती अत्यंत महत्त्वाची, ती म्हणजे एकोणीसशे एकाहत्तरचं भारत पाकिस्तान युद्ध आणि त्या युद्धाची परिणती म्हणून जन्माला आलेलं बांगलादेश नावाचं एक नवीन राष्ट्र. मंडळी, त्यावेळेस जर आठवत असेल तर निक्सन नावाचे राष्ट्राध्यक्ष अमेरिकेचे होते आणि त्यांनी एक चेतावणी जी आहे, धमकी जी आहे ती इंदिरा गांधींना दिलेली होती. परंतु आम्ही कोणाच्याही धमकीला भीक घालत नाही असं म्हणत इंदिरा गांधींनी त्यांना नकार दिलेला होता आणि माघार न घेता बांगलादेश नावाचं नवीन राष्ट्र पाकिस्तानसोबत युद्ध करून जिंकलेलं होतं. आता या सगळ्यामध्ये भारताच्या बाजूने सोव्हिएत युनियन उभं राहिलं होतं आणि शीतयुद्धाचं त्यावेळीचं केंद्र हे भारत जन्माला आलेलं होतं. पाकिस्तानचा आर्थिक अवस्था जी काय आहे ती त्यावेळी चांगली नव्हतीच, परंतु युद्धामुळे जवळपास एक कोटी बांगलादेशी त्या दरम्यान भारतात आलेले होते. सोबत पाकिस्तानच्या युद्धातले जवळपास एक लाख युद्ध कैदी जे होते ते देखील भारतात आलेले होते, ज्यांचा अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्षरित्या बोजा हा भारतीय अर्थव्यवस्थेवर पडलेला आपल्याला पाहायला मिळतो. अगदी म्हणजे एका तऱ्हेनं दुष्काळ पडलेला, दुसरीकडे बांगलादेशी, पाकिस्तानी युद्धकैदी आणि भारताची अर्थव्यवस्था डब डबघाईला जी आहे आलेली होती. याच सगळ्या आर परिस्थितीमध्ये ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली सर्वात मोठी एक घटना घडली, ती म्हणजे इस्रायल आणि अरब राष्ट्रांचं युद्ध. इस्रायल आणि अरब राष्ट्रांचं युद्ध झालं आणि या युद्धाचा सर्वात मोठा फटका हा भारताला बसला. हा कसा? कारण भारतामध्ये त्यावेळी अरब राष्ट्राकडून त्र्याण्णव टक्के तेलाची आयात केली जायची. अरब राष्ट्रांमध्ये युद्ध लागलं आणि इस्रायल विरोधात ते लढून आले म्हणून त्यांनी तेलाच्या किमती ह्या एका रात्री चौपट केल्या गेल्या, म्हणजे चार पटींना तेलाच्या किमती वाढल्या. त्यामुळे भारताच्या इतिहासात पहिल्यांदा महागाई ही थेट तीस टक्क्यांनी वाढली. भारतीय राष्ट्रामध्ये म्हणजे भारतामध्ये जर आपण पाहिलं तर त्र्याण्णव टक्के जे तेल होतं ते आपण सर्व त्र्याहत्तरच्या ऑक्टोबरमध्ये, त्र्याहत्तर ऑक्टोबरमध्ये जेव्हा युद्ध चालू होतं तेव्हा त्र्याण्णव टक्के तेल आपण आयात करायचो अरब राष्ट्रांकडून. परंतु त्यावेळी युद्ध झाल्यामुळे चौपट किमती ज्या आहे त्या करण्यात आल्या आणि भारतामध्ये अचानक मोठा संघर्ष म्हणजे वा महागाई जी आहे ती वाढली वाढली आणि तीस टक्क्यांची जवळपास महागाई झाली. म्हणजे यामुळे ज्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी होत्या, ज्या जीवनावश्यक गोष्टी होत्या, त्या सर्व गोष्टी फक्त आणि फक्त इंधनाचा दर वाढल्यामुळे वाढल्या गेल्या, त्यांची महागाई वाढली. आणि या दरम्यान विरोधी पक्षांची भूमिका जी होती ती अत्यंत वेगळी होती. त्यांना इंदिरा गांधींना हटवायचं होतं, त्यांना पॉवर स्वतःकडे पाहिजे होती. इंदिरा गांधींनी शरणागती पत्करावी, इंदिरा गांधींनी राजीनामा द्यावा यासाठी एक देशव्यापी आंदोलन एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या दरम्यानच चालू झालेलं होतं. जॉर्ज फर्नांडिस नावाचे नेते होते. जॉर्ज फर्नांडिस यांनी मे मध्ये एक संप रेल्वे कामगारांना संपाची संप करा असं सांगितलं आणि या संपामध्ये त्यांनी काही गोष्टी सांगितल्या की तुम्ही जेव्हा या सरकारच्या विरोधात बंड कराल, जर तुम्ही ह्या बंडामध्ये आमच्यासोबत राहिला, संप जर तुम्ही केला तर याचा मोठा फटका हा या देशाला बसू शकतो. इंदिरा गांधींना आपली सत्ता सोडावी लागेल. जर तुम्ही सात दिवस कामावर गेले नाही तर इथले सगळे औष्णिक विद्युत प्रकल्प जे आहेत ते बंद पडतील, इथे कुठल्याही इंधनाची ने आण होणार नाही. ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ज्या जीवनावश्यक गोष्टी आहेत त्या सुद्धा रेल्वेनेच पोहोचवल्या जायच्या, म्हणून त्या देखील पोहोचवता येणार नाही. आणि इंदिरा गांधींना शरणागती पत्करल्याशिवाय कुठलीही बाजू किंवा कुठलीही भूमिका, कुठलाही ऑप्शन, पर्याय त्यांच्याकडे शिल्लक राहणार नाही असं सुद्धा त्यांनी त्यावेळी सांगितलेलं होतं. आणि याच दरम्यान बारा जून एकोणीसशे पंच्याहत्तरला एक सुनावणी जी आहे ती इंदिरा गांधींच्या विरोधात गेली. सुनावणी साध्या गोष्टी तुम्हाला सांगतो की तिथे एक विमल कपूर, रॉय कपूर नावाचे एक सरकारी कर्मचारी होते. उत्तर प्रदेशच्या राज्य सरकारच्या ती निवडणूक होती बारा जून एकोणीसशे पंच्याहत्तर. त्यांचं नाव यशपाल कपूर, माफ करा, त्यांचं नाव आहे यशपाल कपूर. यांनी सरकारी कर्मचाऱ्यांना रायबरेली निवडणुकीमध्ये इंदिरा गांधींचं काम केलं. अर्थात इंदिरा गांधींची सभा होणार होती, त्या सभेची व्यवस्था चोख आहे की नाही हे यशपाल कपूर नावाच्या सरकारी कर्मचाऱ्याने पाहिलं, म्हणून इंदिरा गांधींनी आपल्या पदाचा गैरवापर केला. निवडणुकीत त्यांनी सरकारी कर्मचाऱ्याकडनं काम करून घेतलं, हे आचारसंहितेचं उल्लंघन असं म्हणून इंदिरा गांधींची खासदारकी रद्द करत त्यांच्यावर निवडणूक लढवण्यासाठी सहा वर्षांची बंदी जी आहे ती त्या दरम्यान बारा जून एकोणीसशे पंच्याहत्तरला सिन्हा नावाचे जे जस्टिस आहे त्यांनी त्यावेळी नोंदवली होती. आणि त्यानंतर असं म्हटलं गेलं की वीस दिवसांचा कालावधी देण्यात आला सर्वोच्च न्यायालयात जाण्यासाठी. सर्वोच्च न्यायालयात जायचं होतं, वीस दिवसांचा कालावधी बाकी होता. बारा जूनला ही घटना घडली. पंचवीस जूनला मध्यरात्री म्हणजे सव्वीस जूनच्या जवळपास तिथे आपण पाहिलं तर तेव्हा म्हणजे तेरा दिवस झालेले होते, सात दिवस शिल्लक होते. सर्वोच्च न्यायालयामध्ये नाना पालखीवाला हे इंदिरा गांधींची बाजू मांडणार होते. सर्वोच्च न्यायालयामध्ये कदाचित निर्णय बदलला गेलेला असता, सर्व काही झालेलं असतं, परंतु सात दिवस बाकी असताना इंदिरा गांधींनी हा निर्णय घेतला आणि असं म्हणण्यात आलं की या निर्णयानंतर या निर्णयानंतरच इंदिरा गांधी या सत्ता पिपासू आहेत आणि सत्ता पिपासू राजकारणाला सुरुवात झाली. आणीबाणीमध्ये जे काही नंतर झालं हे सर्वश्रुत आहे, हे सर्वांनी अनुभवलेलं आहे. परंतु ह्या सगळा घटनाक्रम लक्षात जर घेतला तर इंदिरा गांधींकडे त्यावेळी दोन पर्याय होते. एक म्हणजे शरणागती स्वीकारावी आणि दुसरा म्हणजे संघर्ष करावा. आणि म्हणून इंदिरा गांधींनी संघर्षाचा मार्ग निवडत आणीबाणी लावली असं kumar ketkar यांचं मत आहे. kumar ketkarांनी या संदर्भातले आर्टिकल्स ते जेव्हा महाराष्ट्र टाइम्सचे संपादक होते त्यावेळी सुद्धा लिहिलेले होते आणि त्यावेळी त्यांना संपादक पदाचा राजीनामा द्यावा लागला. पण नंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनं त्यांना खासदारकी दिली. म्हणजे हे सगळा काय घटनाक्रम सांगितला, या घटनाक्रमामध्ये आपण सगळ्या गोष्टी जर आपण तपासल्या तर त्या गोष्टी जशा तशा पद्धतीने जे सांगितलेल्या आहे त्या पद्धतीने घडलेल्या होत्या, हे सर्व काही मान्य आहे. परंतु त्याला उपाय म्हणून आणीबाणीच होती का, तर याबाबत या लेखकाचं मत म्हणजे kumar ketkar आंचं मत हे बायस्ड असण्याची शक्यता देखील नाकारता येणार नाही, कारण ते त्यांनी त्यानंतर काँग्रेस पक्षाकडनं खासदारकी स्वीकारली होती म्हणून. बाकी आज ही गोष्ट सांगण्यामागचं कारण एकच आहे, आज पन्नास वर्ष आणीबाणीला झालेत, एक तऱ्हेची एक बाजू तुम्ही सर्वत्र पाहिलेली आहे, ऐकत आलेले आहात. आज ही दुसरी बाजू सांगण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. तुम्हाला या सर्व बाजूबद्दल, आणीबाणीच्या डिसिजनबद्दल, इंदिरा गांधींनी जो निर्णय घेतला तो योग्य की अयोग्य, कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.